जिद्द, चिकाटी, सकारात्मक विचार आणि दृढ निश्चयाच्या जोरावर अनेकांनी आपलं आयुष्य सुंदर केल्याचं आपण ऐकतो, पाहतो. त्यांच्या सुंदर आयुष्य करणाऱ्या या सकारात्मकतेची प्रेरणा अनेकांसाठी उपयुक्त ठरते. अशा व्यक्ती समाजासाठी दिशादर्शक, मार्गदर्शक, दीपस्तंभ ठरतात. अशाच एका सकारात्मक ऊर्जेच्या पुणेकर कन्येची दिशादर्शक कहाणी आज आपण जाणून घेणार आहोत. तिचं नाव आहे दीक्षा दिंडे, जिनं निसर्गतः मिळालेल्या दिव्यांगात्वावर आपल्या दृढ निश्चयाच्या जोरावर मात करत अनेकांसाठी प्रेरणा दिली आहे. नमस्कार, आपण पाहताय न्यूज अनकटचा महिला दिन विशेष कार्यक्रम. पुण्याची दीक्षा सेरेब्रल पाल्सी या आजाराने ग्रस्त, जन्मतःच 84% दिव्यांग, शिवणकाम करणारी आई आणि रिक्षा चालवणारे वडील असं दीक्षाचं सामान्य कुटुंब. मुलगी दिव्यांग म्हटल्यावर समाजातील आसपासचे लोक सातत्यानं त्यांना वेगवेगळे सल्ले द्यायचे. तिच्या आजारावर आवाक्या बाहेरील खर्चिक उपाय करणं त्यांना शक्य झालं नाही. त्यामुळे दिव्यांगत्वासह दीक्षाच्या आयुष्याचा प्रवास सुरू झाला. एकतर मुलगी, त्यातच दिव्यांग, हिला शिकवून काय फायदा असे समाजाचे टोमणे सहन करत दीक्षाच्या पालकांनी तिच्या शिक्षणात खंड न पडू देण्याचा निर्णय केला. तिनं पुण्यातीलच महापालिकेच्या शाळेतून आपले शिक्षण पूर्ण करताना समाजाकडून मिळणाऱ्या वागणुकीचे अनेक धडे घेतले. मोठ्या नैराश्याचा सामना करत आपला आत्मविश्वास वाढवत दीक्षानं अत्यंत संयमानं आपला आयुष्याचा प्रवास सुरू ठेवला. माध्यमिक शिक्षणानंतर दीक्षाचे महाविद्यालयीन शिक्षण सुरू झाले. या वयात टक्क्या टोमण्यांनी कणखर होत दीक्षातील बंडखोर मुलगी हळूहळू घडायला लागली. बालपणापासूनच स्वतःच्या हक्कांसाठी लढणाऱ्या दीक्षामध्ये जिद्दीची पहिली ठिणगी पेटली पदवीच्या शिक्षणादरम्यान. महाविद्यालयाकडून शेवटच्या वर्षी आयोजित केल्या जाणाऱ्या अभ्यास दौऱ्यातून दीक्षाला दिव्यांगाच्या मुद्द्यावरून वगळण्यात आलं. तुमच्यासाठी आवश्यक असणाऱ्या सुविधा नसल्यानं तुम्ही येऊ शकत नाही असं दीक्षाला सांगण्यात आलं. या नकारासोबत दीक्षानं स्वतःच्या हक्कासाठी पहिले बंड पुकारले. तिने कॉलेज विरोधात तक्रार करत अभ्यास दौऱ्यासाठी मला नेणार नसाल तर माझी फीस मला परत करा अशी मागणी केली. या प्रकरणी मोठ्या संघर्षानंतर दीक्षाला यश मिळालं. या घटनेनं दीक्षाच्या आयुष्याला कलाटणी मिळाली आणि स्वतःच्या हक्कांसाठी उभे राहण्याचा खंबीरपणा दीक्षामध्ये निर्माण झाला. त्यानंतर दीक्षाने सामाजिक उपक्रमांतही सहभाग घ्यायला सुरुवात केली. वंचित मुलांसाठी काम करताना दीक्षा 2012 मध्ये रोशनी या संस्थेशी जोडली गेली.
वंचित मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासोबतच अंध मुलांना परीक्षेच्या काळात रायटर पुरवणे, लैंगिक समानतेसारख्या विषयांतर्गत महिलांना मासिक पाळीविषयी जागरूक करण्याचं कामही या संस्थेच्या माध्यमातून दीक्षा करू लागली. सिग्नलवर भीक मागणाऱ्या मुलांसाठी शाळाही सुरू केली. तिच्या याच कार्याची दखल घेत संयुक्त राष्ट्राच्या वर्ल्ड ॲक्ट स्कूल या उपक्रमासाठी तिची वर्ल्ड युथ एज्युकेशन अँबॅसेडर म्हणून निवड झाली. दिव्यांगत्वावर मात करत सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या दीक्षाच्या कार्याची दखल नंतर सरकार दरबारीही घेतली गेली. Maharashtra सरकारने 2015-16 सालच्या राज्य युवा पुरस्काराने तिचा गौरव केला, तर भारत सरकारचा राष्ट्रीय युवा पुरस्कारही तिला मिळाला. तसेच मलेशियाची राजधानी क्वालालंपूरमधील Asia Pacific Future Leaders Initiative परिषदेत ती बेस्ट डेलिगेट ठरली. या प्रवासात मिळणारे यश डोक्यात न जाऊ देता ती सतत कार्य करत राहिली आणि पदव्युत्तर शिक्षणही पूर्ण केलं. दरम्यान 2022 मध्ये तिला ब्रिटन सरकारची प्रतिष्ठित अशी चेवनिंग स्कॉलरशिप मिळाली. जगभरातील 68,000 विद्यार्थ्यांमधून निवडलेल्या सुमारे 1,500 विद्यार्थ्यात दीक्षाचा समावेश होता. या माध्यमातून तिने ब्रिटनमध्ये या विषयात संपूर्ण शिक्षण घेतलं. दीक्षाचा हा सकारात्मक प्रवास बघून तिला विंगचेअर गर्ल असा बहुमान मिळाला. दिव्यांगत्वावर मात करत स्वप्नांचा पाठलाग करणारी दीक्षा आज अनेकांसाठी प्रेरणास्थान आहे. तिच्या पंखांना अजून बळ मिळू दे, जेणेकरून जगभरात प्रवास करत ती अशा अडचणीत सापडलेल्या महिलांना प्रेरणा देऊ शकेल. दीक्षाच्या या प्रेरणेला न्यूज अनकटकडून मानाचा सलाम.